करा फक्त मोबाईल. मी सायलेंट आहे, त्यामुळे मोबाईल माझा कायम सायलेंट असतो.
सुरू करू? ठीक आहे. बार्शी शहरामध्ये आगामी गणपती उत्सव जवळ आलेला आहे. सात तारखेला श्री गणेशाची प्रतिष्ठापना होणार आहे. बार्शी शहराचा सांस्कृतिक वारसा जर पाहिला तर अतिशय चांगला आहे. इथे सगळे सण मोठ्या उत्सवात आनंदाने साजरे होतात आणि सर्व जाती धर्माचे त्यामध्ये सहभागी होऊन उत्सव चांगल्या होण्यासाठी प्रयत्न करत असतात. गणपती उत्सव मंडळाच्या सदस्यांची आम्ही पोलीस स्टेशन स्तरावर पण बैठक घेतली. त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा बैठक घेतली. त्यावेळेस आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. गणपती मंडळाने प्रत्येकाने ऑनलाईन परवानगी घेऊनच गणपती बसवायचा आहे. विना परवाना गणपती कुणीही बसवणार नाही. ऑनलाईन पद्धतीने गणपती कसा बसवायचा याची माहिती आम्ही ग्रुप तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये शेअर केलेली आहे. गणपती उत्सव हा शांततेमध्ये आणि आनंदात साजरा झाला पाहिजे, त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. गणपती उत्सव मंडळांना आम्ही C C T V camera बसवण्यासाठी सूचना केलेल्या आहेत. कंपल्सरी सर्वांनी C C T V T V कॅमेरे बसवावेत, जेणेकरून गणपती चे देखावे बघण्यासाठी आपल्या शहरातील महिला आणि लहान मुलं मुली येतात, तर त्यावेळेस त्यांना काही त्रास होणार नाही किंवा काही अनुचित प्रकार घडणार नाही. त्यामुळे ते सी सी टी व्ही कॅमेरे आपल्याला उपयोगी ठरणार आहेत. गणपती मंडळाचे देखावे जे आहेत ते शक्यतो खुले ठेवावेत, जेणेकरून दर्शनासाठी येत येताना किंवा ते देखावे बघण्यासाठी येताना गर्दी होणार नाही. जर हिडन देखावे ठेवले तर गर्दी होण्याची शक्यता आहे. गण गौरीचं विसर्जन झाल्यानंतर गणपती बघण्यासाठी घरातून महिला आणि लहान मुले बाहेर पडतात, तर महिलांना आणि एक विनंती आहे की त्यांनी त्यांचे दागिने, मौल्यवान वस्तू जप जपून ठेवायचे आहेत. लहान मुलांकडे लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक गणपती मंडळाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असणार आहे. शहरामध्ये पेट्रोलिंग पण असणार आहे आणि गुन्हेगारावरती आमची नजर असणार आहे. काही अनुचित प्रकार होणार नाही यासाठी आम्ही खबरदारी घेत आहोत. त्याचप्रमाणे या गणपती उत्सवात काही सोशल मीडियावरती अफवा किंवा आक्षेपार्ह काय असेल तर त्याला प्रतिक्रिया न देता त्यांनी आमच्याशी संपर्क करायचा आहे. आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. कुणीही अफवा पसरू नये. गणपती विसर्जनाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची गोष्ट आहे. गणपती विसर्जन करत असताना बार्शी शहर खूप मोठं आहे, घरोघरी सुद्धा बरेच जण गणपती बसवतात. नगरपालिका प्रशासनासोबत आमची चर्चा झालेली आहे. तर घरगुती गणपती विसर्जन करण्याचे ठिकाण हे वेगवेगळे असतात, कारण यावेळेस पाऊस पण चांगला झाला आहे. लहान लहान विहिरींना बऱ्यापैकी पाणी आहे, बऱ्याच ठिकाणी छोटे छोटे तलाव आहेत, त्या ठिकाणी पण पाणी आहे. परंतु अधिकृत गणपती विसर्जनाचे ठिकाणं जे आहेत ते सोडून इतर ठिकाणी गणपती विसर्जन करायला गेल्यानंतर ला लहान मुलं असतात किंवा इतर त्यांच्यासोबत विसर्जन करायला बरेच जण असतात, काहीतरी अनुचित प्रकार घडून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर घरगुती गणपती मंडळांना जे गणपती बसवतात त्यांना एक विनंती आहे, नगरपालिकेचे जवळपास पंधरा ते सोळा गणपती कलेक्शन सेंटर असणार आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही गणपती जमा करा. तिथून ते गणपती अधिकृत विसर्जन ठिकाणी घेऊन जाण्यात येतील आणि त्या ठिकाणी ते विसर्जन होईल. परस्पर इतर कुठल्याही विहिरीमध्ये गणपती विसर्जन करायला जाऊ नका, जेणेकरून आपल्याला होणारा अपघात टाळता येऊ शकतो. गणपती मंडळांना आणखी एक महत्त्वाची सूचना आहे की त्यांनी डी जे डॉल्बीचा वापर अजिबात करू नये. यावेळेस माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय कलेक्टर साहेब यांनी सुद्धा जिल्हा स्तरावरती मीटिंग घेतली, त्याच्यामध्ये से नो डी जे हा उपक्रम ते राबवत आहेत आणि साहजिकच आहे, सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा, पारंपरिक वाद्याचा वापर करावा. झांज पथक, लेझिम पथक, नाशिक ढोल वगैरे असे पारंपरिक वाद्य खूप छान वाटतात आणि त्यांना ध्वनी ध्वनी प्रदूषण पण होत नाही, लोकांनाही ते पाहायला चांगलं वाटतं आणि त्यासाठी नो से नो डी जे हा उपक्रमामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवायचा आहे. कुणीही डी जे आणि डॉल्बी लावायचं नाही, ध्वनी प्रदूषण नियंत्रण कायद्याचं तंतोतंत पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे गणपती मंडळांनी सार्वजनिक उपक्रम राबवावेत, जे ज्यामध्ये निबंध स्पर्धा असेल किंवा वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा इतर काही आपल्या शांतता व एकात्मता अबाधित राहण्यासाठी काही देखावे जर करायचे असतील तर तशा पद्धतीचे सुद्धा देखावे कर करू शकतात ते. आम्ही सुद्धा आमच्या स्तरावरती सर्व गणपती मंडळांना भेट देऊन जे गणपती मंडळ डी जे डॉल्बी लावणार नाहीत, त्याचप्रमाणे सामाजिक चांगले चांगले उपक्रम घेतील, सी सी टी व्ही कॅमेरे बसवतील, विसर्जन जागेवरच करतील किंवा विसर्जन करताना एकदम शांततेमध्ये व्यवस्थितरित्या करतील, असा आम्ही निकष ठरवूत आणि त्या निकषानुसार प्रथम तीन क्रमांक आम्ही गणपतीचे काढून त्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीनं प्रशस्तीपत्र देऊन गौरव पण करू. तर सर्व गणपती मंडळांना, नागरिकांना विनंती आहे, हा जो उत्सव आहे जवळपास दहा दिवस चालत असतो, तर दहा दिवसामध्ये उत्सव आनंदानं आणि मोठ्या उत्साहामध्ये साजरा करा, परंतु आम्ही जे सूचना दिलेल्या आहेत, मार्गदर्शन केलेलं आहे, त्याचं पण पालन करावं आणि कायद्याचं तंतोतंत पालन करावं ही विनंती. धन्यवाद.